का तसं ठेवू म्हणजे असं दारा वेगळं पाणी ठेवलं.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपलं नवीन व्हिडिओमध्ये. आज शनिवार आहे आणि शनिवारी आज आपल्याला गावाकडे जायचं टायमाला आपल्याला जायचं आहे आपल्या पेंडगावला. पेंडगावला मारुतीचं दर्शन करायला. आता आपण आपली ही शॉप आहे, शॉपमधून आपण थोड्या वेळाने निघणार आहोत. आता निघणार आहोत थोड्या वेळाने. आता वाजले आपले सात वाजले, तर आता सात वाजता आता आपल्याला आठ वाजता निघायचं आहे. आपल्या आता जायचं आहे गावाकडून. गावाकडे जायच्या आधी आपल्याला जायचं आहे पेंडगावला. पेंडगावचं दर्शन करायचं आहे मारुतीचं, नंतर जायचं आपल्याला गावाकडे. तर आता बघू आपण पुढे आता काय काय करायचं काय काय नाही. तर आपल्याला जायचंच होतं की मामा आला आणि मामाच्या गाडीची बॅटरी झाली डाऊन. मामाची बॅटरी झाली डाऊन. मामाच्या गाडीची बॅटरी चार्ज झाली की आपल्याला आता परत निघायचं आहे. आपल्याला गावाकडे जायचं. आता वाजले सहा आठ वाजलेत आणि आठ वाजले, आता उशीर झाला थोडाफार. आता आपल्याला जायचं आणि निघायचं. निघालं तर आपण आता बघा या आलं बायपासला. बायपासला होतो बघा किती पॅक केलंय. थंडी जेवढी आहे की बाबा एवढं पॅक करावंच लागतंय. त्याच्यामुळे बघा आपण हँड ग्लोव्ह हँड ग्लोव्ह पूर्ण घातलेलं आहे. आता आपल्याला निघायचंय. आता आपण निघालेलो आहोत डायरेक्ट मेन हायवेला आलेलो होतो. मेन हायवेला आलो तर नाही बघा आपण आपल्या आता गाडीची डिजिटल मॅटरवर दिसतंय बघा हे बायपासून. आता आपण चाललो हळूहळू हळूहळू हळू चाललो होतो. आपण आलो आहोत आपल्या पेंडगावला. पेंडगावला आलो आपण आता. हे आहे श्री क्षेत्र हनुमान मंदिर पेंडगाव. पेंडगावला आलो आपण आता दर्शन फिर्शन घ्यायला जाऊया मध्ये. आता आज बघा हे थोडंसं आता रात्री नऊ वाजले, त्याच्यामुळे पूर्ण आता जत्रा भरल्याने भरते आता पेंडगावला दर शनिवारी. त्याच्यामुळे आता हे बघा मंदिर फिंदिर मस्त सजवलेलं आहे शनिवारी. आणि आता आपण मंदिरात जाऊया. मंदिरात जाऊ आणि आधी मंदिरात एंट्री केली की आधी करावं लागते आपले पाय धुवावं लागते.
एवढ्या थंडीचं आता पाय धुवायचे आहेत आपल्याला.
म्हणजे पाय धुवायचे, बाहेरून कुठून आला असतं तर हात आणि पाय धुवायचे, नंतर आपण आपले दर्शन करायचे. त्या हिशोबाने आता बघूया. हे आलो होतो आपण मंदिरामध्ये. मंदिरामध्ये आज डेकोरेशन थोडंसं केलंय, बलून बिलून लावलेलं आहेत. आणि आता आपण दर्शन फिर्शन घेऊ घेतले झाले आहेत. आणि बघा मंदिरामध्ये किती भारी डिझाईन केलेले आहे. हे आपलं आहे आपलं पेंडगावचं मंदिर. आपलं दर्शन फिर्शन झालेलं होतं ना, आपण येऊन बसलेलो आहोत निवांतमध्ये एका जागेवर. आणि हे बघा हे स्क्रीनवर पण दिसते आपले पंचमुखी हनुमान मंदिर. आणि आपण आता येऊन बसलेलो आहोत. मंदिर आता थोडंसं रात्रीचं पुन्हा आपण मंदिरात दर्शन पेशन झालेलं तर आपण पल्ला चाललो आहोत आपल्या गावाकडे. आता आपण गावाकडे चाललो आहोत आणि हे बघा आता आता टोल नाक्याजवळ आलो आहोत आपण. जवळपास आपण टोल नाक्याजवळ आलो होतो आणि आता इथून पुढे आपलं गाव राहत आहे, थोडंसं जवळ राहत आहे ना. आणि इथून पुढे व्हिडिओ बघायचा असेल तर पुढला व्हिडिओ बघायचा असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. चलो हे आलो होतो आपण टोल नाक्याजवळ. आता परत बघा लाईट जर चमकली की आपल्या डिस्प्लेची लाईट वाढते, म्हणजे अंधारात गेले की लाईट कमी होते आणि उजेडात आलं की डिस्प्लेची लाईट चमकते. आता टोल नाका आपण पास करूया आणि पुढे बघू. आता हे इथं इकडं तर गाडी घातली, इकडं आपल्याला छोट्याशा रस्त्यामध्ये जावं लागेल आपल्याला. इथून या छोट्याशा रस्त्यानेच आपल्याला जायचं आहे आता बाहेर. आणि बघ कुत्रा आला आडवं, ए, ए. चलो तर बघा आता आपला आहे ब्लॉग इथून पुढे बघायचा असेल. बाय.